नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका. वाईतून पाचगणीकडे जाणारा रस्ता असा सगळा खोदून आणि हे करून ठेवला आहे, रुंद करायचा आहे म्हणून. ते आता लवकरात लवकर काम झालं तर बरं, नाही तर हे असे रस्ता धूळ सगळी अवघडच आहे सगळं. आणि त्यामुळं काय होतं आहे, रोज ट्रॅफिक जाम होतं या ठिकाणी आणि रोज वादावादी, कधीतरी ॲक्सिडेंट व्हायची भीती वाटते. आत्ता सध्या पसरणी घाटाच्या पहिल्या वळणापासनं ते सायली हॉटेलच्या इथं एक झाड आहे, तिथपर्यंत रस्ता खणलेला आहे. अजून पुढं स्टँडच्या पुढं स्टँडवर जाईल तेव्हा तर अजून अवघड होईल. आणि ते जिथं दुपद मध्ये डिवायडर टाकला आहे तिथपर्यंत रस्ता खोदला जाणार आहे आणि नंतर मग बनवला जाणार आहे. कधी बनणार काय माहिती. इथं मध्ये एक वायर तुटलेली, त्यामुळे ते कोपऱ्यात ढीग आहे आणि थोडासा रस्ता राहिला आहे, त्यामुळं इतकं ट्रॅफिक होतं आहे रोज. मी दुकानात बसल्या बसल्या शूटिंग करतो आहे. बरोबर माझ्या छोट्याशा दुकानातून मला हा नजारा बघायला मिळतो बघा. अशी भांडणं आहेत बघा इथं रोजची चाललेली. आता ॲक्सिडेंट होऊ नये याचीच भीती वाटते. मी दुकानात माझ्या बसून रोज हे बघतोय सगळं डोळ्यांनी. हे गुरुवारचं शूटिंग आहे. गुरुवारी एवढी गर्दी होते तर शनिवार रविवार किती गर्दी होईल आणि किती ट्रॅफिक जाम होईल.
तर हा रस्ता दोन मध्ये डिवायडर टाकून डबल करणार आहे. तो पूर्ण काम कधी होते काय माहिती, तोपर्यंत हे असंच चालायचं.
आणि प्रत्येकाला घाई असते पुढं जायची. अशा मोठमोठ्या गाड्या आल्या आल्या तर लयच अवघड होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.